हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या 20व्या आणि शेवटच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या भागाचं नाव आहे गुपितांचा शेवट. जुन्या कॉलेज बिल्डिंगच्या अंधाऱ्या कोपऱ्यात आरव आणि काव्या उभे होते. काव्याचा श्वास जड झाला होता. डोळ्यात भीती होती आणि ओठांवर कंप होता. तिने हलक्या आवाजात सांगितलं, "आरव, ज्याच्यावर तू सगळ्यात जास्त विश्वास ठेवतोस, तोच तुला फसवत आहे." आरव थिजून गेला. "कोण?" त्याने थरथरत्या आवाजात विचारलं. काव्याने नजरा खाली केल्या आणि फक्त एक नाव उच्चारलं, "अभिषेक." क्षणभर वेळ थांबल्यासारखा झाला. आरवच्या डोक्यात वेगवेगळे विचार फिरू लागले. अभिषेक? पण तो तर सतत माझ्यासोबत होता. त्यानेच पुरावे दिले. मग हे कसं शक्य आहे? काव्या म्हणाली. मी त्या रात्रीपासून सगळं तपासत होते. घोटाळ्याच्या रिपोर्टमध्ये एक नाव लपवलेलं होतं. ते नाव म्हणजे अभिषेकचं. तोच खरा मास्टरमाइंड आहे. आरवला धक्का बसला. त्याने लगेच सियाला कॉल केला. "सिया, लगेच हॉस्टेलच्या टेरेसवर ये. महत्त्वाचं बोलायचं आहे." रात्री सिया, आरव आणि काव्या टेरेसवर भेटले. काव्याने सगळं नीट सांगितलं. अभिषेकने कसं फेक पुरावे तयार केले, आरवचं नाव घोटाळ्यात ओढलं आणि सियाचं मन त्याच्याविरुद्ध फिरवलं. सियाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. याचा अर्थ अभिषेक सुरुवातीपासून आपल्याला वापरत होता. काव्या मान हलवत म्हणाली, "हो, आणि मला खात्री आहे तो अजून काहीतरी मोठं प्लॅन करतोय." आरवने दात खात पुटपुटलं, "पुरे झालं. आता सत्य बाहेर आणायचं." दुसऱ्या दिवशी सकाळी आरव, सिया आणि काव्या थेट कॉलेजच्या प्रिन्सिपल ऑफिसमध्ये गेले. त्यांनी सगळे पुरावे दाखवले. ईमेल्स, बँक ट्रान्झॅक्शन आणि CCTV footage. Principal सुरुवातीला आश्चर्यचकित झाले, पण लगेच चौकशीचे आदेश दिले. अभिषेकला बोलावलं गेलं. तो सुरुवातीला हसत होता, आत्मविश्वासाने बोलत होता. पण जसजसे पुरावे समोर आले, त्याच्या चेहऱ्याचा रंग बदलला. तो रागाने ओरडला, "हो, केलं मी सगळं. कारण मला हे आरवचा मोठेपणा बघवत नव्हता. कॉलेजमध्ये सगळेजण त्याच्याभोवती फिरत होते. प्रत्येकजण त्याला ओळखत होता आणि मला फक्त सियाचा मित्र म्हणून ओळखलं जात होतं."
सिया धक्क्याने स्तब्ध झाली. अभिषेक, तू हे का केलंस? अभिषेकच्या डोळ्यात वेदना होत्या. कारण मी तुला प्रेम करत होतो सिया. पण तू आरवला निवडलंस. मी तुला गमावू शकलो नाही, म्हणून त्याला नष्ट करायचं ठरवलं. त्या क्षणी सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते. अभिषेकला कॉलेजमधून सस्पेंड करण्यात आलं. त्याने काहीही बोललं नाही. फक्त सियाकडे एकदा पाहिलं आणि म्हणाला, सिया, मी आरवचा द्वेष करत होतो हे मला मान्य आहे. पण हे मी करणार नव्हतो. मला कोणीतरी हे करायला भाग पाडलं. मी आरवचा द्वेष करत होतो या गोष्टीचा कोणीतरी फायदा घेतला आहे आणि मला हे सर्व करायला लावलं. सिया खूप गंभीर होते आणि अभिषेकला विचारते, कोण कोण आहे तो? अभिषेक म्हणतो, तो तुमच्या खूप जवळ आहे. पहिल्यापासून तो तुमच्या सोबत आहे आणि तो तुमच्या खूप जवळचा व्यक्ती आहे. कदाचित माझ्या बोलण्यावर तुला विश्वास नाही बसणार, पण हे खरं आहे. सिया म्हणाली, तू फक्त त्याचं नाव सांग. अभिषेक म्हणतो, या सर्वांचा मास्टरमाइंड आहे आरवचा भाऊ समीर. हे ऐकताच सियाला धक्काच बसला. ती बोलली, असं होऊच शकत नाही. कारण समीरने माझा आणि आरवचा जीव वाचवला आहे आणि तो असं करेल विश्वास बसत नाही. अभिषेक म्हणाला, हे खरं आहे आणि त्याने हे सगळं का केलं हे तोच सांगू शकेल. असं बोलून तो शांतपणे बाहेर निघून गेला. सिया थक्क होऊन गेली होती. तिला काय करायचं हे समजत नव्हतं आणि या सर्वापलीकडे तिला मोठा प्रश्न हा होता की हे सगळं ती आरवला कसं सांगेल आणि सांगितलं तर आरव तिच्यावर विश्वास ठेवेल का? पण तिने मनाशी निश्चय केला की समीरचा खरा चेहरा समोर आणायचा असेल आणि आरववरचं संकट टाळायचं असेल तर तिला या सत्याला सामोरं जावंच लागेल. ती उठली, स्वतःला धीर दिला आणि थेट आरवच्या घरी गेली. तिने दरवाजाची बेल वाजवली. समीरने दार उघडले. तो नेहमीप्रमाणे तिला हात मिळवायला गेला, पण त्याला सियामध्ये थोडा बदल जाणवला. तिच्या डोळ्यात रागाचा कटाक्ष होता. तिला दाखवायचं नव्हतं तिला सगळं कळलं आहे, पण ती रोखू नाही शकली स्वतःला.
तिचा राग अनावर होत होता समीरला पाहून. अखेर तिने समीरला प्रश्न केला, तू हे सगळं का करतोयस? तिचा हा प्रश्न ऐकून समीरला आता समजलं होतं की आपला भांडाफोड झालेला आहे. तरीही त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. सिया, तू हे काय बोलतेस? काय केलं मी? हे ऐकून तर सियाचा रागाचा पारा अजूनच चढला. तिने डायरेक्ट त्याची कॉलर धरली आणि बोलली, तू तुझ्या कुटुंबासोबत खूप वाईट करत आहेस. तू तुझ्या भावासोबत आणि आईसोबत खूप चुकीचं वागत आहेस. तू हे सगळं कसं काय करू शकतोस समीर? समीरला आता समजलं होतं की सियाला सर्व समजलं आहे. त्यामुळे त्याने सियाचा हात फिरवून तिला मागे खेचली आणि तिच्या कानफटावर बंदूक ठेवली आणि मोठ्याने क्रूरपणे हसू लागला. सियाला हे पाहून खूप राग येत होता, पण सिया काहीच करू शकत नव्हती. सिया पुढे म्हणाली. समीर पुढे म्हणाला, सिया, तुला जर आता कळलंय तर ऐक. हे सर्व मीच करत होतो. पण त्याला कारणही तसंच होतं. माझा भाऊ आरव हा माझा सख्खा भाऊ नसून सावत्र भाऊ आहे आणि माझ्या बाबांनी आईचं ऐकून सर्व प्रॉपर्टी आरवच्या नावावर केली आणि एवढंच नाही तर माझे सर्व अधिकार त्याला दिले. लहानपणापासून मला ज्या गोष्टी आवडायच्या त्या मला कधी मिळाल्याच नाहीत, त्या सर्व आरवला मिळाल्या आणि शेवटी मला तुझ्यावर प्रेम झालं आणि तेही आरवला मिळालं. तूही माझी नाही होऊ शकलीस. त्यामुळे मी ठरवलं आता बास झालं. ज्याने आपलं सर्व काही घेतलं त्याला आपण संपवायचं. म्हणून मी हे सर्व केलं आणि आता तुला माझं सत्य समजलं आहे, त्यामुळे तुला आता जगण्याचा अधिकार नाही. तू माझी नाही झालीस तर त्याचीही मी तुला होऊ देणार नाही. असं म्हणून त्याने बंदुकीची गोळी सोडणार तितक्यात त्याच्या बंदुकीवर दरवाजामधून गोळी घातली आणि त्याच्या हातातून बंदूक सुटून खाली पडली. दरवाजातून आरव पोलिसांना घेऊन आत आला. सोबत त्याची आईही होती. सियाने आरवसोबत मिळून हा प्लॅन केला होता समीरचं सत्य बाहेर आणण्यासाठी आणि समीरने सांगितलेल्या सगळ्या सत्याचं रेकॉर्डिंग केलं होतं. आरवला आपल्या भावाचं आणि आईला आपल्या मुलाचं सत्य ऐकून तर धक्काच बसला होता. ती अक्षरशः रडू लागली होती. ती समीरच्या जवळ गेली आणि म्हणाली, तू जरी माझा सावत्र मुलगा असला तरी मी आरवमध्ये आणि तुझ्यामध्ये कधी भेदभाव केला नाही आणि तुझ्या बाबांनीही कधीच तुमच्या दोघांमध्ये भेदभाव केला नाही. आणि राहिला विषय प्रॉपर्टीचा, तर प्रॉपर्टी तुझ्या बाबांनी आरव आणि तुझ्यामध्ये समान वाटणी करून दिली आहे. फक्त तू माझ्याशी एकदा बोलला असतास तर तुझे सर्व गैरसमज मी दूर केले असते. असे म्हणून ती रडू लागली. आरव आईच्या जवळ गेला व तिला समजावू लागला. पण इकडे सत्य ऐकून समीरला तर धक्काच बसला. त्याला कळून चुकलं होतं की आपण अहंकारामुळे खूप गुन्हे केले आहेत. त्याला पश्चाताप होऊ लागला. त्याने लगेच आईचे पाय धरले आणि म्हणाला, आई, मला माफ कर. मी चुकलो. पण समीरने केलेला गुन्हा खूप मोठा होता. पोलिसांनी त्याला पकडलं आणि घेऊन गेले. शेवटी जाताना समीर म्हणाला, आई आणि आरव, मला माफ करा. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी अहंकारात होतो. मी आता माझ्या चुकीची शिक्षा भोगत आहे. आणि मी परत येईन, पण ह्यावेळी तुझा गुणी मुलगा बनून येईन. आईच्या डोळ्यात पाणी आलं. तिने समीरच्या डोक्यावरून हात फिरवला, पण ती निशब्द होती. काहीच बोलू शकली नाही. पोलीस समीरला घेऊन गेले. इकडे काव्याही आरवच्या जवळ आली आणि हळू आवाजात म्हणाली, आरव, मला माहीत आहे माझ्यामुळे खूप त्रास झाला. पण मीही माझी चूक मान्य केले. जर कधी मला माफ करू शकशील तर आनंद होईल. आरवने हलकसं स्मित करून मान हलवली. काव्या, चुका सगळ्यांकडून होतात. पण मैत्री टिकवणं जास्त महत्त्वाचं असतं. तू अजूनही माझी मैत्रीण आहेस. काव्याच्या डोळ्यात पाणी आलं. काही दिवसांनी कॉलेजच्या गार्डनमध्ये आरव आणि सिया भेटले. सूर्यास्ताची वेळ, मंद वारा आणि दोघांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. सियाने आरवचा हात हातात घेतला. आरव, मी खूप मोठी चूक केली, तुझ्यावर संशय घेतला. पण आता मला माहीत आहे, तुझ्यासारखं खरं प्रेम दुसरं कुठेच मिळणार नाही. आरव तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, नातं म्हणजे फक्त प्रेम नाही सिया. नातं म्हणजे विश्वास. आपण दोघांनी जे गमावलं होतं ते परत मिळवले. दोघं एकमेकांच्या मिठीत हरवले. त्या क्षणी दोघांच्या डोळ्यात फक्त आनंद होता आणि मनात एकच भावना, आपण एकत्र आहोत आणि कायम राहू. इथे हा भाग समाप्त होतो आणि मालिकाही पूर्ण समाप्त होते. आणि तुम्हाला हा भाग कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.